तर मित्रांनो, तुमचं जर अपस्टॉक्सचं डिमॅट अकाउंट असेल आणि त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग करायचं असेल तर याच्यासारखं सोपं काहीच नाही. अपस्टॉकचं ट्रेडिंग अकाउंट एकदा अपडेट करून घ्या. अपस्टॉक खूप सारं बदललेलं आहे आणि खूप चांगले त्याच्यात बदल आलेले आहे. सर्वप्रथम मी ऑप्शन ट्रेडिंगसाठी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओतून, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, या ठिकाणी खाली दिसतंय लिस्ट, ऑर्डर्स, पोर्टफोलिओ, डिस्कवर आणि अकाउंट. ओके, या पाचपैकी आपल्याला क्लिक करायचं आहे ऑर्डर्सवर. ओके, ऑर्डर्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय वाटतं की ऑर्डर टाकण्यासाठी जी गोष्ट आहे ती या ठिकाणी मिळते. परंतु असं समजा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये अडचण काय येते आपल्याला, आपल्याला माहिती नसतं की मार्केट वरती जाईन, मार्केट खाली जाईन किंवा मार्केटमध्ये नेमकं काय होईल. मग त्यावेळेस आपण काय करायचं, बरोबर ना? मग त्यावेळेस तुम्ही काहीच नाही करायचं. का बरं? कारण की अपस्टॉकनी ऑलरेडीच तुम्हाला काही प्री डिफाईन्ड स्ट्रॅटर्जी दिलेली आहे. ज्या स्ट्रॅटर्जी अल्गोमध्ये चालता ना, त्या स्ट्रॅटर्जी अपस्टॉकने तुम्हाला ऑलरेडीच दिलेलं आहे. तुमचं जर अपस्टॉक अकाउंट असेल, नसेल तर पहिले ॲक्टिवेट करून घ्या, नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरनं अपस्टॉकचं अकाउंट ओपन करा. अकाउंट ओपन केल्यानंतर माझ्याकडनं तुम्हाला फ्रीमध्ये माझ्याकडनं तुम्हाला फ्रीमध्ये ऑप्शन ट्रेडिंगचा कोर्स अगदी अडीच तासांचा मोफत मिळणार आहे. टेक्निकल ॲनालिसिस आणि स्टॉक मार्केट बेसिक्सचा कोर्स पण मोफत मिळणार आहे. आता काय करायचं की या वरती ठिकाणी दिसतं ना regular, mutual fund, basket, G T T, त्याच्यापैकी स्ट्रॅटर्जीवर क्लिक करायचं. ओके, इथे काय सांगताय, तुम्ही कुठलीही ऑर्डर प्लेस केलेली नाही आहे आज. आज संडे आहे, संडेला मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. आणि या ठिकाणी दिसतंय निफ्टी फिफ्टी, या ठिकाणी दिसतंय बँक निफ्टी, बरोबर ना? आपल्याला काय करायचं आहे, जर निफ्टीमध्ये ट्रेडिंग करायची असली किंवा बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग करायची असली तर ऑर्डर्सवर येऊन स्ट्रॅटर्जीवर येऊन बँक निफ्टीवर क्लिक करायचं आहे. हे बघा बरं का, predict how Nifty will move this week, म्हणजे हे तुम्हाला विचारतंय तुमचं काय मत आहे या आठवड्यात निफ्टी किंवा बँक निफ्टी, सॉरी ही बँक निफ्टीचे बँक निफ्टी कुठे जाईल. तर तर हां, आठवडा कधीचा, वीस मार्च दोन हजार चोवीसची एक्सपायरी बरं का. <clears throat> मला वाटतंय मार्केट खाली पडतलंय इतक्या दिवस, तर मार्केट वरती जाईल, तर मी इथे क्लिक करतो. ओके, इथे क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर येतं बघा की फोर्टी एट पर्सेंट म्हणजे पन्नास टक्के चान्स, बेचाळीस टक्के चान्स, पन्नास टक्के चान्स. ओके, त्याच्यानुसार इथे मॅक्झिमम प्रॉफिट, प्रॉफिट किती होऊ शकतो तुम्हाला, मॅक्झिमम प्रॉफिट किती होऊ शकतो, आणि या ठिकाणी maximum loss, maximum loss, maximum loss.
मग हा लॉस घेऊन हा प्रॉफिट जर घ्यायला तुम्ही तयार असाल, लाल साईडचा लॉस आहे आणि हिरव्या साईडचा प्रॉफिट आहे, जर तुम्हाला वाटतं नाही हा लॉस घेऊ शकतो मी आणि हा प्रॉफिट पण घेऊ शकतो, दोन्ही बेअर करू शकतो, तर तुम्ही हा ट्रेड घेऊ शकता. बरं, आता ट्रेड घेण्यासाठी नेमकं काय करायचं? आता गरजेचं नाही ना मॅक्झिमम प्रॉफिट आहे हा, म्हणजे इथपर्यंतच तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो, याच्यापेक्षा जास्त होऊ शकत नाही, बरोबर. आणि इथे काय सांगतं, एवढाच लॉस होऊ शकतो, याच्यापेक्षा जास्त होऊ शकत नाही. सोबतच फंड निडेड, फंड निडेड म्हणजे काय सांगतंय की तुम्हाला किती पैसे लागणार आहे हा ट्रेड घेण्यासाठी. प्रत्येकाचे वेगवेगळे आहे, व्यवस्थित बघा. वीस हजार चारशे सत्त्याण्णव, अठरा हजार आठशे अडोतीस आणि इथे एकोणीस हजार सहाशे दहा अशा प्रकारे प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. ठीक आहे, आता आपण काय करू, आपल्याला समजून घ्या. हा या ठिकाणी या ठिकाणी बघा मी अकाउंट क्लिक केल्यानंतर इथे काय दिसते, forty eight percent probability. Probability म्हणजे काय, चान्सेस आहे तुमचे प्रॉफिटमध्ये राहण्याचे. आणि ब्रेकडाऊन पॉईंट काय आहे, ब्रेक इव्हन पॉईंट शेहेचाळीस हजार सहाशे तीस याच्यावरती तुमचा गेला पाहिजे. सध्या बँक निफ्टीची किंमत काय चालू आहे, वरती दिलेली शेहेचाळीस हजार पाचशे चौऱ्याण्णव, शेहेचाळीस हजार सहाशे तीस या दोघातलं अंतर बघून घ्यायचं, हे कमीत कमी असणं गरजेचं आहे. ओके, बरं आता तुम्ही म्हणाल माझ्याकडे जर प्रीडिफाईन स्ट्रॅटर्जी दिली आहे मला अपस्टॉकने तर नेमकी काय आहे मला समजलं पण पाहिजे ना. तर ती स्ट्रॅटर्जीची डिटेल इथे दिलेली, काय दिलेली हे बघा, ट्रेड डिटेल, जिथे कर्सर हलतोय तिथे चेक करू शकता तुम्ही. Buy one call and sell one call option. Okay, म्हणजे एक कॉल विकत घ्यायचा आहे आणि दुसरा कॉल तुम्हाला सेल करायचा आहे आणि त्याची काय असणार आहे स्ट्राईक प्राइस या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला बाय करायचा आहे शेहेचाळीस हजार चारशेचा कॉल आणि सेल करायचा आहे तुम्हाला शेहेचाळीस हजार नऊशेचा कॉल. ओके, या दोघांमध्ये तुम्हाला फायदा मिळणार म्हणजे मिळणार. आणि अधिक फायदा किती मिळणार, चार हजार पन्नास. ओके, आणि जास्तीत जास्त लॉस कधी होणार तुम्हाला, तीन हजार चारशे पन्नास. फायदा कधी होणार, जेव्हा when Bank Nifty is above शेहेचाळीस हजार नऊशे. ओके, जर त्याच्यावरती गेली तर तुम्हाला फायदा होणार. मग जाऊ शकते का, आपलं पण स्वतःचं काहीतरी प्रेडिक्शन पाहिजे, आपल्या मनात पण काहीतरी गोष्ट पाहिजे. ओके, आणि when bank Nifty below शेहेचाळीस हजार चारशे जाऊ शकते का, हे पण तुम्हाला थोडंफार तरी ॲटलिस्ट माहिती असलं पाहिजे, तुमच्या लेवल्स काढता आल्या पाहिजे. जर लेवल्स काढता येत नाही आहे तुम्हाला, काही एक अडचण नाही आहे, आपल्याकडे ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे. टाईप करा आपल्या चॅनलचं नाव आणि पुढे टाका लेवल्स, कारण की अतिशय उत्तम पद्धतीने त्याच्यात लेवल्स निफ्टी आणि बँक निफ्टीच्या समजून सांगितलेले आहे. ओके, इथपर्यंत आलो मी. आणि या ठिकाणी काय की मी डायरेक्टली ऑर्डर प्लेस करू शकतो. मी बॅक गेलो, मी पुन्हा क्लिक करतो. ओके, आणि या ठिकाणी ऑर्डर प्लेस करायची तर मी इथे enable F N O segment येते, बरोबर ना, कारण की माझं सध्या फ्युचर अँड ऑप्शन सेगमेंट उपलब्ध नाही आहे.
आता याच्यात उपलब्ध करून घ्यायचं असेल तर काय प्रोसिजर आहे, तर तुमचं सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट इथे क्लिक करायचं आणि सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट तुमचं अपलोड करायचं. तुमची ही detail trading detail automatically future and ऑप्शनची सुरू होईल. सोबतच याच प्रकारे तुम्ही बघू शकता, जर इतर तुम्हाला वाटलं नाही बेचाळीस टक्के प्रोबॅबिलिटी पैसे कमी आहे थोडे, तर या ठिकाणी एक कॉल बाय करायचा, एक सेल करायचा. ओके, आणि इथे तुमचा फायदा कधी होणार, तोटा कधी होणार हे पण सर्व योग्य पद्धतीने सांगितलेले आहे. बँक निफ्टीचा एक लॉट पंधराचा आहे. ओके, इथेच तुम्हाला जर वाटलं ॲडिशनल करायचं आहे तर इथे तुम्ही ॲडिशनल पण करू शकता. ओके, या ठिकाणी बघा प्लस केल्यावर काय झालं की दोन लॉट तयार झाले, इथे फंड पण वाढलेला आहे. ओके, आणि तुमच्याकडे फंड अवेलेबल किती आहे कसं आहे हे पण सांगतंय सगळं. ओके, अशा पद्धतीने तुम्ही upstox मध्ये प्रीडिफाईन्ड स्ट्रॅटर्जीवर ऑपशन ट्रेडिंग करू शकता. आणि ही ऑपशन ट्रेडिंग आहे ना, ही लो रिस्कची आहे. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे हाय रिस्कची ऑपशन ट्रेडिंग स्ट्रॅटर्जी. ओके, हा व्हिडिओला लाईक केल्याशिवाय शेअर केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.